कल्पना करा, तुमचा आवडता पिझ्झा आहे. तुम्ही तो पूर्ण खायला सुरुवात केली, पण स- पिझ्झाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग त्याची ही गोल कुरकुरीत कडा. या कडेची लांबी तुम्ही मोजू शकता का? हा आहे आपला चिंटू. त्याला पिझ्झाची कडा मोजायची आहे. पण हे सी आर पाय पी काय आहे? हे धडे त्याला काही केल्या समजत नाहीत.
आई म्हणाली होती, या गोलकट्ट्याभोवती दोरी गुंडाळून घे. पण ही दोरी कुठे सुरू करायची आणि कुठे संपवायची आणि हे मोजायचे कसे?
अरे चिंटू बाळा, काय झालं? गोल गोष्टींची सीमा, बाउंड्री मोजणे एवढे सोपे नसते. बाळा, तू ज्या गोल कडेची लांबी मोजण्याचा प्रयत्न करत आहेस त्याला गणितात परीघ, सरकमफरन्स म्हणतात.
<laughs> मी आहे परीघ. मी तुमच्या गोल मित्राच्या बाहेरची बॉडीगार्ड लाईन आहे. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतची माझी लांबी मोजली की झालं. <laughs>
आता बघ, प्रत्येक वर्तुळात दोन गोष्टी महत्त्वाच्या. त्रिज्या, रेडियस आर, जी केंद्रापासून कडेपर्यंत जाते आणि व्यास, डायामीटर डी, जी एका कडेपासून दुसऱ्या कडेपर्यंत जाते. आणि गंमत सांगू, जगातील प्रत्येक वर्तुळाचा परीघ आणि त्याचा व्यास यांचा भागाकार, रेशिओ नेहमी एकाच जादुई संख्ये एवढा असतो. तिचं नाव आहे पाय.
म्हणजे पाय हेच सांगते की पिझ्झाची कडा त्याच्या रुंदीपेक्षा किती मोठी आहे.
वा, आता कळलं.
पाय
म्हणजे वर्तुळाकार गोष्टींसाठीचा माझा नवीन मित्र कसा मिळतो हेही कळले मला. कोणत्याही वर्तुळाचा परीघ आणि व्यास यांचे गुणोत्तर म्हणजे भागाकार केला की पाय मिळतो हे मला लक्षात आले आता.
ये ये चिंकू, कुठे गेली होतीस? तुला माहीत आहे का, तुला आज एक नवीन गोष्ट सांगितली आहे.
काय रे चिंटू, काय सांगितले नवीन आजीने? मला पण सांगतोस काय?
होय, नक्कीच. जगातील प्रत्येक वर्तुळाचा परीघ आणि त्याचा व्यास यांचा भागाकार, रेशिओ नेहमी एकाच जादुई संख्ये एवढा असतो. तिचं नाव आहे पाय.
आणि वर्तुळाच्या कडेची लांबी, त्याला गणितात परिघ, सरकमफरन्स म्हणतात.
अरे वा, खूपच छान माहिती दिली आज. आणि हो चिंटू, आतापर्यंत हे आपल्याला कळतच नव्हतं.
आयुष्यातील कोणतीही अवघड गोष्ट असो, तिचा परिघ, सीमा मोजण्यासाठी फक्त एक सूत्र, फॉर्म्युला आणि एक चांगला मार्गदर्शक, मेंटर हवा असतो.
तुम्हाला अशीच अजून मजेशीर आणि सोपी गोष्ट शिकायची आहे का? मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढची गोष्ट चुकवू नका.